फक्त तो भाऊ होता, हा भाऊला नव्हता त्या दिवशी.
असं लोटलं पोलीस आले त्यांना असं
त्या दिवशी त्या पोलीसवाल्याने त्याची त्यानं असा हात मारला. मी म्हटलं का भाऊ, ते म्हटलं कमीत कमी दोन जण त्या झालं म्हटलं, दोन जण या जात तुम्ही एकटे मरून जातात म्हटलं कोणाच्या हातात.
त्या पोरायला
तिथं दहा बारा गुंडे होते. आता हे काय आम्ही खोटं बोलणार नाही. आमच्याकडे जर मोठा मोबाईल असता तर मी त्याची शूटिंग काढून लागली, पण माझ्याकडे मोठा मोबाईल नाही. आज सहा सात दिवस झाले, सहा दिवसातून फक्त तुम्ही एक दिवस आम्हाला संरक्षण दिलं.
बीपी पेशंट, बीपीचा
हा? आता जाऊ द्या, आता रिलॅक्स राहा.
त्याला काय बोलून फायदा नाही, त्याला बोलू नका तुम्ही.
तुम्हाला बोलून फायदा नाही ना.
नोकरी कायद्यानं करतो सर आम्ही.
आम्ही कायद्यानंच काम करतो, आम्ही गैरकायद्यानं काम करत नाही. आज सहा दिवस झाले एखादाही कोणी मोठा व्यक्ती येऊन सर काही सांगत नाही की चला बुवा तुम्हाला हे आम्ही हे देतो का ते देतो.
आम्ही सांगू राहिलो सर की आमच्यावर असं असं घडू राहिलं, मीडियावर सांगू राहिलो आम्ही, मोबाईलवर ईमेल पाठवू राहिलो आम्ही.
हा? मी चार दिवस झाले सांगू राहिले दर मी चार दिवस झाले सांगू राहिले, मला जर न्याय मिळाला नाही तर मी गाडी अडवणार आहे.
सांगितलं सर, एक माणूस वाढवायचं सांगतात सर. नाही नाही, असं करू नका मावशी.
भेट द्यायची, आम्हाला बोलायचं.
तुमची मागणी आहे ज्या रीतसर ज्या प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनं करा.
हा?
बोला, तुम्ही आज एस पी साहेबांची गाडी अडवली, काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला, काय नेमक्या मागण्या होत्या?
सर, आम्ही तेवीस तारखेपासून उपोषणाला बसलेले इथं. आमच्या आझाद हिंद संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्ष आपल्या पंचफुलाबाई गवई या तेवीस तारखेपासून उपोषणाला बसलेल्या.
महिला
आमच्या मागण्या आहेत की अवैध धंदे बंद करावेत आणि जे उपोषणाला जागा दिली त्यांनीही, तर ही जागा महिलांसाठी सुरक्षा नाही आहे. इथून मागून वरलीचे दुकानं सुरू आहेत आणि तिथं रात्री आम्ही आम्हाला ते लोक येतात, शिवीगाळ करतात, इथं बाथरूमला बसतात ते लोक. आम्हाला इथं बाथरूमला जायला सुरक्षा नाही. आम्ही म्हणजे इथं महिला सुरक्षित नाही आहे, त्याच्यासाठी आमचं उपोषण आहे. आमच्या अकरा मागण्या आहेत. तर आतापर्यंत आम्हाला एकही अधिकारी भेटायला आला नाही इथं की तुमच्यावर काय आम्ही सांगू राहिलो त्यांना. इथं आम्हाला रात्री महिला पोलीस सुरक्षा नाही आहे. दिवसा पोलीस येतात आणि रात्री इथं पोलीस नसतात, महिला नसतात. महिलांसाठी महिला पाहिजे ना. इथं आम्हाला सुरक्षा काहीच मिळून नाही राहिली. आम्हाला घा जीवाला धोका आहे इथं. आम्ही सांगून सुद्धा त्यांनी सात दिवस झाले आम्ही इथं उपोषणाला बसलो, पूर्ण लेडीज आहेत आमच्या, तर आम्हाला काहीच नाही भेटला नाही, कोणी अधिकारी भेटायला आला नाही. त्याच्यामुळं आज आम्ही एस पी साहेबाची गाडी अडवली आणि त्यांना काय झेंडे दाखवून निषेध केलेला आहे, कारण त्यांनी महिलांसाठी काहीच सुरक्षा दिलेली नाही आणि सांगून सुद्धा ते आमच्यावर काही लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळं आम्ही त्यांना आज काळे झेंडे दाखवले आणि आम्ही निषेध करतो प्रशासन.
अडवली, त्याने काळे झेंडे दाखवले, काय मागण्या होत्या, काय रोष होता एवढा?
ह्या मागण्या सात दिवस झाले इथं येऊन बसायला आपली पंचफुलाबाई गवई, तिच्यासाठी आम्ही तिला भेटायला आलो, तिचा काही न्याय कोणी नेऊन राहिलं नाही. मग त्याच्यासाठी आम्ही ना तिले तर काही गुत्ता येऊनच नाही राहिलं, त्यासाठी आम्ही सगळेजण उपोषणाला बसलेलो आहे आता. तर मग मग काय झेंडे दाखवले तर यायले त्या दिवसा एक अधिकारी कोणी आला नाही, आज कसे काय आले झेंडा दाखवता बरोबर? तर इथं एक बी नाही आला, पुढारी नाही, अधिकार नाही, कोणी नाही. मग आज कसे काय आले तुम्ही सगळेजण झेंडा दाखवल्यानंतर?
तुम्ही गरीब गरीब महिला आहे म्हणूनच काय? पण आमच्या महिला हवी तर काय आम्ही एकासाठी ल- लढून राहिलो का? सगळ्या जनतेसाठी लढून राहिलो. हेच आमच्या मागण्या आहे. त्यांना ह्या मागण्या क- पूर्ण करा. आमचे काही झेंडे फिरवायची गरज नाही. आम्हाला घरी कामधंदे आहे ना, आम्ही याच कामाधंद्यावर आहे का? मागण्या आमच्या ह्या सगळ्या पूर्ण करून टाका, जेवढे लिहिलं आहे तेवढ्या. आम्हाला घरी काम आहे ना, लेकरं बाई घरी आजारी पडेल, आम्ही आजारी आहे. हातचे कामं सोडून हे मामाच्या बकऱ्या वयाला आलो आम्ही.